वंचितांचा साक्षरतेसाठी प्रशासनही झाले सज्ज. डी एन टी चेंबर ऑफ कॉमर्सचा उपक्रम ठरला प्रेरणादायी. वंचित आणि भटक्या विमुक्त समाजाच्या सक्षमीकरणासाठी प्रशासन आणि समाज एकत्र आलेले पाहायला मिळाले. डी एन टी चेंबर ऑफ कॉमर्सचे यांच्या पुढाकारानं आणि पालकमंत्री कार्यालय हेल्पलाईन साक्षरता शिबिर योजना अंतर्गत मिरज इथं भव्य शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचं मुख्य उद्दिष्ट म्हणजे वंचित समाजातील बांधवांना शासकीय योजनांची माहिती देऊन त्यांचा थेट लाभ स्वरूप उपलब्ध करून देणे. समाजाला साक्षर, स्वावलंबी आणि योजनांबद्दल जागरूक करण्यासाठी या उपक्रमानं प्रशासनालाही सज्ज केलंय. शिबिराचं उद्घाटन विजय वरुडकर यांच्या हस्ते झाले. सदर कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती जीएमओ ऑफिस प्रमुख विजय वडुचकर, शिवाजी त्रिमुखे सर, दुर्गेश अण्णा पवार, प्रशांत तम्मा जैनावर. कार्यक्रमाचं नियोजन ऋतुराज मोरे, मीरासाहेब गजगेश्वर, नितीन निकम, किरण दोरकर, दादासो भोसले, बाळू कडकलक्ष्मी, पंकज शिंदे, महेश कांबळे व पालकमंत्री जिल्हा कार्यालयातील सर्व कर्मचारी यांच्या सहकार्यानं झाला. या कार्यक्रमात लाडकी बहीण योजना, केवायसी योजना, मतदान नोंदणी, पदवीधर मतदान नोंदणी, पीएम किसान योजना, श्रम योजना तसेच PAN card, Aadhaar card update सुविधा यांसारख्या विविध शासकीय योजना एकाच छताखाली उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. कार्यक्रमादरम्यान शिवाजी त्रिमुखे सर यांनी भटक्या विमुक्त समाजानं उद्योग व्यवसायात सहभागी होऊन आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी व्हावं यासाठी मार्गदर्शन केले. तसेच विजय वरुडकर यांनी पालकमंत्री कार्यालयाच्या माध्यमातून शासनाच्या योजनांचा थेट लाभ वंचित समाजापर्यंत कसा पोहोचवता येईल याविषयी सविस्तर माहिती दिली. ऋतुराज मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली या शिबिराचं नियोजन करण्यात आले. कार्यक्रमाचे समन्वयक प्रशांत तम्मा जैनावर, वाल्हेवाडी विकास समिती यांनी सांगितलंय की शासकीय योजनांचा लाभ प्रत्येक वंचित आणि गरजू नागरिकांपर्यंत पोहोचवणं हेच या शिबिराचं मुख्य उद्दिष्ट आहे. या उपक्रमातून समाज आणि प्रशासन यांच्यातील दुवा अधिक मजबूत झाला असून डी एन टी चेंबर ऑफ कॉमर्सचा हा उपक्रम वंचित समाजासाठी प्रेरणादायी ठरला आहे.